स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत मकर राशीच्या जातकांना उर्वरित राहिलेली साडेसाती जी आहे 265 दिवसांची ती कशी राहणार आहे. या दरम्यान 29 जून ते 15 नोव्हेंबर 2024 या दरम्यान शनिदेव वक्री आहेत आणि हे वक्री शनिदेव तुम्हाला कोणती फळे प्राप्त करून देतील ही माहिती आपण याच माध्यमातून घेणार आहोत. 29 मार्च 2025 पर्यंत तुम्हाला साडेसाती आहे. साडेसातीचा शेवटचा टप्पा आणि 265 दिवस तुमच्यासाठी खूप खास राहणार आहेत. तुमच्या जीवनामध्ये झालेल्या अडचणी, अडथळे हे सर्व तुम्ही पार करून आतापर्यंत इथपर्यंत पोहोचला आहात. राहिलेले 265 दिवस तुम्हाला काय देऊन जाणार आहेत, कुठले बदल घडवणार आहेत, तुमची मानसिक स्थिती कशी परिवर्तित होणार आहे, संघर्षाशी लढताना तुम्हाला कसं बळ प्राप्त होणार आहे, हीच तर माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. सुरुवातीलाच आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते की आजचा हा व्हिडिओ अतिशय खास राहील तुमच्यासाठी. नक्की तुम्ही तो सुरुवातीपासून शेवटपर्यंत श्रवण करा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायलाही अजिबात विसरू नका. तुमची मकर रास आहे, शनिदेव वक्री आहेत. तुमच्या राशी कुंडली प्रमाणे आपण माहिती घेतोय, त्यामुळे तुमच्या राशी कुंडलीच्या द्वितीय स्थानातनं कुंभ राशीतनं वक्री शनिदेव गोचर करत आहेत. त्यामुळे शनिदेवांची तृतीय दृष्टी, सप्तम दृष्टी आणि दशम दृष्टी अशा तीन दृष्ट्यात्मक तुम्हाला फळे शनी भरभरून देणार आहेत. हेच ते 265 दिवसांमध्ये तुम्हाला ती फळे प्राप्तही होणार आहेत. सगळ्यात पहिल्यांदा शनिदेव साडेसाती देतात म्हणजे नेमकं काय करतात? शनिदेव साडेसाती देतात म्हणजे तुमच्या जीवनामध्ये न्यायप्रिय शनिदेव म्हणून ओळखले जातात. तुमच्या जीवनामध्ये न्याय देण्याचं कार्य करत असतात. तुमची कर्म आणि तुमच्या कुंडलीतील शनिदेवांची सुस्थिती ही अत्यंत महत्त्वाची ठरते ज्यावेळेस तुम्हाला मिळणारी शुभ आणि अशुभ परिणामकारक फळे आपण पाहतो त्यावेळेस. तुमच्या जीवनामध्ये घडणारे बदल किंवा परिवर्तन हे सुद्धा याला महत्त्वपूर्ण ठरतं ज्यावेळेस तुम्हाला साडेसाती येते. साडेसातीच्या कालावधीमध्ये आपला उत्साह कमी होणं, नैराश्य येणं, चिडचिड वाढणं किंवा रोगप्रतिकारक शक्ती सुद्धा कमी होणं या सुद्धा गोष्टींचा परिणाम होतो. याचं कारण म्हणजे तुमच्या कुंडलीमधील ग्रहांची स्थिती. लग्न कुंडलीप्रमाणे आपण आपल्या कुंडलीतील शनी, रवी जे आरोग्याचे खांब आहेत हे कसे आहेत, कशा स्थितीमध्ये आहेत हे पाहतोच. परंतु ज्यावेळेस साडेसाती येते त्यावेळेस तुम्हाला या सगळ्या गोष्टींमधनं जायला लागतं. दंतविकार उद्भवणं, दंतचिकित्सा वारंवार करायला लागणं याही गोष्टींचा परिणाम तुम्हाला प्रकर्षाने दिसून येतो ज्यावेळेस तुम्हाला साडेसाती असते.
या दरम्यान तुम्हाला काय फळ मिळणार आहे ते समजून घेऊयात. शनींची तृतीय दृष्टी ही तुमच्या चतुर्थ स्थानावर येईल. चौथं घर हे वाहन वास्तूचं सौख्य दर्शवतं, सासरच्या मंडळींचं सौख्य दर्शवतं. त्यामुळे विशेष प्रकर्षाने तुम्हाला तुमच्या सासरच्या घरामध्ये काहीतरी परिवर्तन होत आहे किंवा त्यांच्या रिनोव्हेशनचं काम आहे किंवा वास्तू बांधण्याचं काम आहे किंवा त्यांच्या घरामध्ये एखादा व्यक्ती ऍड होतोय म्हणजे विवाहाचं कार्य घडतंय, अशा पद्धतीने काहीतरी शुभ परिणामकारक तुम्हाला वार्ता करणी पडू शकते या 265 दिवसांमध्ये. त्याचबरोबर तुमच्या वैयक्तिक वास्तूमध्ये काहीतरी परिवर्तन करावं, बदल करावे किंवा काहीतरी रिनोव्हेशन करावं किंवा नवीन एखादी वस्तू खरेदी करावी असे विचार येऊ शकतात. हाही महत्त्वपूर्ण बदल घडेल. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये, कुटुंबामध्ये एखादा सदस्य ऍड होऊ शकतो. म्हणजेच तुम्हाला या दरम्यान जर समजा फॅमिली प्लॅनिंग करायचं असेल तर तुम्हाला संततीचं सौख्य प्राप्त होऊ शकतं याच 265 दिवसात. म्हणजे हाही सगळ्यात महत्त्वपूर्ण बदल तुम्हाला या दरम्यान शनी महाराज देणार आहेत. त्याचबरोबर शनी महाराजांची सप्तम दृष्टी अष्टम स्थानावर येईल. स्थान हे शनिदेवांचं स्वतःचं घर आहे, त्यामुळे आठव्या घराची फळे शनी महाराज भरभरून देतात. आठव्या घरावरून आपण काय काय पाहतो, तर आठव्या घरावरून आपण अचानक लाभ प्राप्ती आहे का किंवा एखादी कोर्ट केस सुरू असेल तर त्या कोर्ट केसमध्ये यश येईल का हेही पाहतो. याच दरम्यान तुम्हाला महत्त्वपूर्ण बदल घडलेले दिसतील. त्या केस संदर्भात तुम्ही त्रस्त होतात, त्या विचारामध्ये किंवा त्या वातावरणामुळे तुमचं इम्युनिटी पॉवर कमी झाली होती किंवा सहनशीलता कमी झाली होती असं म्हणायला हरकत नाही, तर ती प्राप्त करून देण्यासाठी सुद्धा शनी महाराज आत्ता तुम्हाला फळ देण्यासाठी उपयुक्त किंवा महत्त्वपूर्ण ठरणार आहे. शनी महाराजांचा अष्टम स्थानावरती येणारी दृष्ट्यात्मक फळ हे म्हणजे सगळ्यात मोठा बदल म्हणता येईल. तुमच्या जीवनामध्ये जो वाद, कलह, संघर्ष, सातत्याने शत्रुत्रास, मानसिक स्थिती बिघडवून देणारी परिस्थिती, या सगळ्या गोष्टींमधनं शनी महाराज तुम्हाला आता बाहेर काढतील. महाराज वक्री आहेत, त्यामुळे जास्तीत जास्त तुम्हाला शुभकारक फळे प्राप्त करून देण्यासाठी ते सुद्धा बांधील आहेत. याचबरोबर शनी महाराजांची दशमदृष्टी ही लाभस्थानावर येईल. लाभस्थान हे आपल्याला पैसा, उत्पन्न वाढवण्याचे स्थान म्हणून ओळखलं जातं. या स्थानावर आपण उत्पन्नाचा स्रोत निर्माण होईल का, उत्पन्न वाढेल का हेही सुद्धा पाहत असतो. तुमच्या नोकरीमध्ये परिवर्तन होणं किंवा प्रमोशन होणं हा सगळ्यात महत्त्वपूर्ण बदल शनी महाराज या 265 दिवसांमध्ये देणार आहेत. कारण शनी महाराज जेव्हा वक्री होतात आणि शेवटच्या अडीचकीतील हे शेवटचे काही दिवस राहतात, त्यावेळेस शनी महाराज उतरती साडेसाती देतो आपण असं म्हणायला हरकत नाही. शनिदेव उतरती साडेसाती ज्यावेळेस देतात त्यावेळेस तुम्हाला विशेष फळ तुमच्या नोकरीमध्ये परिवर्तन घडवून आणणं, नोकरीमध्ये बदल होणं, नवीन नोकरी प्राप्त होणं किंवा नोकरीमध्ये पगारवाढ होणं, या सगळ्या शुभ गोष्टी प्राप्त करून देतात. त्यामुळे नक्कीच हा विशेष बदल आहे तुमच्यासाठी आणि तोच तुम्हाला प्राप्त करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर शनी महाराज लाभस्थानावर दृष्टी टाकतात, त्यावेळेस तुमची शेत जमीन असेल तर शेती व्यवसाय तुमचा प्रामुख्याने असेल तर त्या व्यवसायामध्ये परिवर्तन घडवून आणतात, त्यामध्ये नवीन एखादा व्यवसाय ऍड करतात, शेतीला पूरक असे व्यवसाय तुमच्याकडनं सुरू करून देतात. म्हणजे हाही अगदी शुभ परिणामकारक फळ शनी महाराज बदल करून तुमच्या जीवनामध्ये आणणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जे नैराश्याखाली गेला आहात त्यामुळे तुम्ही सतत निगेटिव्ह विचार करतात, नकारात्मक विचार करतात आणि त्यामुळे तुम्ही मानसिक दृष्टिकोनातून खचून चालला आहात. हा बदल घडणार आहे की तुमचं मानसिक स्वास्थ्य मोठ्या प्रमाणात शुभ प्रमाणात तुम्हाला लाभणार आहे. तुमचा स्वतःचा विचार जो आहे सतत निगेटिव्ह विचार करायचा, माझ्याकडनं होणार नाही, माझं काम होतच नाहीये, मला काही घडणार नाहीये, आयुष्यात काही बदल होणारच नाहीये, असे अशुभ तुम्ही विचार जास्तीत जास्त करत होतात. शनी महाराज आता या 265 दिवसांमध्ये तुम्हाला शुभ परिणामकारक फळ म्हणजे तुमचं नैराश्य कमी करणार आहेत, पॉझिटिव्ह विचार आणणार आहेत, पॉझिटिव्ह जीवनात घटना घडवणार आहेत. त्यामुळे तुम्ही नक्कीच सक्षमपणे त्या सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टी तुम्ही आत्मसात करू शकणार आहात. हा महत्त्वपूर्ण बदल घडणार आहे. नक्कीच या घटना बदलणार आहेत, तर त्या घटनांना सामोरे जा, आनंदित राहा. शनिदेवांचं हे फळ तुम्हाला प्राप्त करून घ्यायचं आहे, मग यासाठी तुम्हालाही प्रयत्न करणं आवश्यक आहे. तुम्ही तुमच्या उपासनेमध्ये मारुतीची उपासना करणं, शनिदेवांची उपासना करणं, सातत्य ठेवणं हे अतिशय गरजेचं ठरणार आहे. त्याचबरोबर शनी महाराजांचा नीलांजन समाभाषम रविपुत्रम यमाग्रजम छाया मार्तंड संभूतम तम नमामि शनेश्वरम हा शनिदेवांचा जप सुरू करा. या जपामध्ये तुम्ही संख्या 21 ठेवू शकता, 108 ठेवू शकता. यामुळे काय होईल, शनिदेवांची कृपा तुम्हाला लवकरात लवकर प्राप्त होईल. याबरोबरच या 265 दिवसांमध्ये दान धर्म करणं सुद्धा तुम्हाला लाभदायक ठरणार आहे. मग तुम्ही ते दान काय करणार आहात? सुवर्ण दान करू शकता, लोखंड दान करू शकता. त्याचबरोबर काळ्या रंगाची घोंगडी, काळ्या रंगाच्या वालाची उसळ, भाकरी याचा गोरगरिबांना अन्नदान करणं हेही तुम्हाला विशेष फल देणारं ठरणार आहे. शनी महाराज हे गोरगरीब जनतेवरती त्यांच्या रूपामध्ये तुम्हाला विशेष आशीर्वाद देत असतात. त्यामुळे जास्तीत जास्त गोरगरिबांची सेवा तुम्हाला या माध्यमातून करायची आहे, ती तुम्ही करू शकता. त्याचबरोबर शनी महाराजांच्या मंदिरात जाऊन तुम्ही तिळाच्या तेलाचं दान केलं तर त्याने सुद्धा तुम्हाला विशेष फळ प्राप्त होणार आहे. तर मी आज तुम्हाला सांगितलं की 265 दिवस जे राहिलेले आहेत उर्वरित आजपासूनचे, ते तुमच्यासाठी कसे राहणार आहेत हे तुम्ही समजून घेतलं आणि त्या माध्यमातून उपासना कोणती करायची, परिवर्तन काय घडणार आहे हेही समजून घेतलं.
तर नक्की उपासना करा, शनी महाराजांच्या कृपा छत्रछायेचा लाभ घ्या. आज आपण ही संपूर्ण माहिती जाणून घेतली. तुमच्या जन्मलग्न कुंडलीप्रमाणे तुमच्या कुंडलीमध्ये शनिदेवांची स्थिती कशी आहे, शनिदेव नीचीचे आहेत का, उच्चीचे आहेत, स्वराशीचे आहेत का, कुठल्या पापकर्तरीमध्ये आहेत का, या सगळ्या गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर नक्की तुम्ही मला संपर्क करा. माझा संपर्क क्रमांक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसाच स्क्रीनवर सुद्धा शेअर करत आहे. पुन्हा भेटूयात अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन, तोपर्यंत आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.